कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गेल्या बावीस वर्षांपासून स्नान घातलं नसल्याचा त्र्यंबकेश्वर माजी विश्वस्त ललिता शिंदे यांचा आरोप.
मी ललिता शिंदे त्र्यंबकेश्वरची रहिवासी आहे. माझी विश्वस्त आहे त्र्यंबकेश्वरची, त्र्यंबकेश्वर देवस्थानची. आणि त्र्यंबकेश्वरमधल्या मुख्य गाभाऱ्यातल्या पार्वतीची मूर्ती ही भारतामधली दुसरी परमिशन मी त्यावेळेस माझ्याकडनं ती सेवा घडली होती. अतिशय कठीण असतं ए एस आयचे पुरातत्वाचे नियम, पण त्र्यंबकेश्वरची मूर्ती बदलली. त्याच्यानंतर कोल्हापूरकडनं मला एक फोन आला होता. तर कोल्हापूरची जी आई जगदंबा आहे ती आपल्या सर्व MAHARASHTRA चं आराध्य आहे, कुलदैवत आहे, काही घराण्यांचं ते कुलदैवत आहे. आणि कोल्हापूरच्या आता मी दहा दिवस मुक्काम केला, सर्व तिथल्या प्रतिष्ठित लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, जे काही तिथले जिजाऊ ब्रिगेड आहे, संभाजी ब्रिगेड आहे, शाहू सेना म्हणून आहे, त्या त्या लोकांबरोबर एक बैठक पण घेतली, बऱ्याच लोकांची मतं जाणून घेतली. कोल्हापूरमधल्या अर्ध्या लोकांची मानसिकता देवीच्याबद्दल पॉझिटिव्ह आहे, काही लोक भेटले नाही असं समजा. त्याच्यानंतर ते विशाळगडाचं आंदोलन तिथे चालू झालं, त्याच्यामुळे मग मी तो विषय तिथे थांबवला. तर मुख्य विषय असा आहे की कोल्हापूरची आई जगदंबा, जिची मी पण भक्त आहे, तिला गेले वीस ते बावीस वर्षापासून स्नान नाही होत आहे. अतिशय गंभीर आणि सेन्सिटिव्ह मुद्दा आहे. तिच्यावरती मस्तकाभिषेक नाही आहे. तिला पूर्ण जे हिंदू धर्मामध्ये जे सांगतात षोडोपचार जी पूजा असते ती पूर्णपणे तिथे बंद आहे. आणि हे मनाला कुठेतरी ठेच लागते की आपल्या देवी आईचे इतके हाल आहेत, तर यामध्ये कुठे पुढे कोणी येऊन बोलत का नाही आहेत. कोल्हापूरच्या दबक्या आवाजामध्ये सगळेजण म्हणतायत की हो, ही गोष्ट खरी आहे. आपणही पत्रकार बंधू आहात, आपण एक म्हणजे पूर्ण एक माध्यम आहात या सगळ्या गोष्टींचं, तर आपणही कोल्हापूरमध्ये तपास करावा आणि ही सगळी सत्यता जाणून घ्यावी. माझा एवढीच भूमिका आहे, मला कोणाशीही कुठेही म्हणजे माझ्या मनामध्ये वाईट भावना नाही आहेत. फक्त देवीचे जे हाल आहेत, तिची जी आत्ताची स्थिती आहे ती अतिशय मी माझ्याकडे हा सरकारचा एक रिपोर्ट आत्ताचा चोवीस मधला आहे, यामध्ये त्यांनी रिपोर्टमध्ये सांगितलं आहे की देवी पूर्णपणे आत्ता भग्न अवस्थेमध्ये आहे. तमाम MAHARASHTRA चं कुलदैवत, काही घराण्याची कुलदैवता आई ज आई अंबाबाई कोल्हापूरची, तिची स्थिती आत्ताच्या तारखेला अत्यंत नाजूक झालेली आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईला बावीस वर्षापासून स्नान दुग्धा मस्तकाभिषेक बंद आहे. ही तमाम MAHARASHTRA तील आणि भारतातील भक्तांकडनं भक्तांसाठी अतिशय क्लेशकारक आणि दुःखदायक गोष्ट आहे की देवीला स्नान होत नाही आहे. देवीवर हिंदू धर्मशास्त्रानुसार जे उपचार व्हायला पाहिजे ते उपचार बंद आहेत. देवीला कुठल्याही प्रकारे अभिषेक आणि स्नान नाही आहे. हे अतिशय म्हणजे दुःखदायक. हे तातडीने ह्याच्यासाठी कोल्हापूरकरांमधील सगळे जे कोणी विद्वान मंडळी आहेत, तिथले नेते आहेत, तिथले पुढारी आहेत, माझी त्यांना नम्र विनंती आहे की आपण तातडीने ह्याच्यामध्ये एक धर्मसभा लावा आणि ह्याच्यावरती कोल्हापूरचं जे काही आत्ता देवीची स्थिती आहे, हां, आणि मुख्य म्हणजे देवी आत्ता भग्न अवस्थेमध्ये आहे, देवीची मूर्ती खंडित झालेली आहे, तरी सुद्धा कोणीही ह्याच्यावर बोलायला पुढे येत नाही आहेत. मी स्वतः एक त्र्यंबकेश्वरमधली गर्भ गर्भगृहातली पार्वती मातेची मूर्ती बदललेली आहे, म्हणून एक सेवा म्हणून मी कोल्हापूरच्या आई जगदंबेचा विषय आज Nashikमध्ये घेतलेला आहे. यामध्ये करवीर पीठाच्या शंकराचार्यांनी मला व्हिडिओमध्ये हतबलता दाखवलेली आहे की ते आम्हा त्यांनी मला स्वतः सांगितलं की आम्हाला कमिटी निमंत्रण देत नाही, आम्हाला कमिटी बोलवत नाही, पुजारी मंडळी आम्हाला तिथे काही तिथे आतमध्ये काही कुठे प्रवेश करू देत नाही. हे अतिशय म्हणजे ग-, मनाला खटकणारी गोष्ट आहे. तर जर करवीर पीठाचे शंकराचार्य जर असं हतबलता दाखवत असतील तर आपण हिंदूंच्या मंदिरामधील जी ही आज अवस्था आहे त्याला प्रश्न कोणी विचारायचा? आणि म्हणून आज मी ही भूमिका घेतलेली आहे. माझं माननीय मुख्यमंत्र्यांना, माझं माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना आणि कोल्हापूरमधील छत्रपती घराणं यांना नम्र आणि नम्र विनंती आहे की कृपा करून आईचे हाल थांबवा.